नमस्कार बालदोस्तांनो, आज आपण पडघमवरती टिपरी पडली या पाठावरचा स्वाध्याय बघणार आहोत. चला तर मग पाहूया. प्रश्न पहिला, पडघमवरती काय पडली आहे? उत्तर आहे टिपरी पडली आहे. प्रश्न दुसरा, कौलारावर थेंब कसे पडतात? उत्तर, कौलारावर थेंब टपोरे पडतात. प्रश्न तिसरा, ढगांचा कसा आवाज येतो? ढगांचा गडगड गडम असा आवाज येतो. प्रश्न चौथा, थेंबासोबत कोण कोसळते? थेंबासोबत वीज कोसळते. प्रश्न पाचवा, विजेचा आवाज कसा होतो? विजेचा आवाज कडम कडकड कडम असा होतो. प्रश्न सहावा, जलाचे तरंग कसे उठतात? उत्तर आहे जलाचे तरंग थरथर तरंग उठतात. प्रश्न सातवा, कोण नाचू लागले? त्याचं उत्तर आहे अंगण नाचू लागले. प्रश्न आठवा, पाऊसधारासोबत मध्येच कोण येतो? उत्तर आहे पाऊसधारासोबत मध्येच वारा येतो. प्रश्न नववा, धरतीच्या रंध्रारंध्रातून कोण आले? उत्तर आहे संगीत जुळून आले. आणि प्रश्न दहावा, टिपरीचा आवाज कसा होतो? उत्तर आहे तडम तडतड तडम असा होतो. बालदोस्तांनो, तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पुढील स्वाध्याय तुम्हाला याच माझ्या यूट्यूब चॅनलवर भेटून जाईल. आणि हो, या सर्व प्रश्नांची उत्तरं वहीत लिहून आणा बरं का. भेटूया पुढील पाठात, तोपर्यंत धन्यवाद.